कडेगाव खानापूर दुष्काळी भागाचा कलंक पुसणारे, मला मंत्रिपद नको, माझ्या भागाला पाणी द्या असे म्हणत दुष्काळी भागात पाणी योजना कार्यान्वित करणारे थोर व्यक्तिमत्व स्वर्गीय आमदार संपतराव अण्णा देशमुख यांना 29व्या पुण्यतिथीनिमित्त शुक्रवारी कडेपूर येथील निवासस्थानी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, सतीश भाऊ देशमुख व देशमुख कुटुंबियासह हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आदरांजली वाहण्यात आली. यावेळी स्वर्गीय संपतराव देशमुख यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. स्वर्गीय संपतराव अण्णांनी जुन्या भिलवडी वांगी मतदारसंघात 1995 साली स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्यासारख्या बलाढ्य व्यक्तीबरोबर अपक्ष निवडणूक लढवत त्यांचा पराभव केला. निवडणूक जिंकल्यानंतर युती सरकारमध्ये त्यांना मंत्रिपदाची संधी चालून आली होती, परंतु अण्णांनी मंत्रिपद डावलून अपक्ष उमेदवारांची मोट बांधून मला मंत्रिपद नको पण माझ्या दुष्काळी भागाला पाणी द्या अशी मागणी केली. युती शासनाकडून संपतराव अण्णांच्या या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत या दुष्काळी भागातील ताकारी टेंभू योजनांना भरघोस निधी देत योजना कार्यान्वित केल्या. अशा या थोर व्यक्तिमत्वाच्या 29व्या पुण्यतिथीनिमित्त हजारो कार्यकर्त्यांकडून कडेपूर येथील निवासस्थानी जलदूत असा उल्लेख करत आदरांजली वाहण्यात आली. यावेळी देशमुख कुटुंबियाकडून स्वर्गीय संपतराव अण्णांचे बंधू सयाजीराव देशमुख, पुतणे माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, कडेपूरचे सरपंच सतीश देशमुख, अण्णांचे चिरंजीव जयदीप देशमुख, रविराज देशमुख, जयराज देशमुख उपस्थित होते. यावेळी भाजपचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, माजी आमदार विलासराव जगताप, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सदाभाऊ खोत, आमदार सुहास बाबर, जनसुराज्य शक्ती पक्षाचे समित कदम, किरण लाड, शरद लाड, रणधीर नाईक, विनोद गुळवणी तसेच कवठेमहांकाळ तालुक्यातून पांडुरंग पाटील, गजानन कोठावळे, आजम मकानदार, अनिल लोंढे, उदयराज शिंदे, मिलिंद कोरे, रमेश साबळे, जतचे प्रमोद सावंत, विक्रम पाटील, जिल्हा मजूर फेडरेशनचे विठ्ठल खोत, सुनील ताटे, अशोक पाटील, साहेबराव काळेबाग, जिल्हा बँकेचे संचालक तानाजी पाटील, आबासाहेब देशमुख, बंडोपंत राजोपाध्याय, निरंजन आवटी, मोहन भनकंडे, सुहास पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर, कडेगाव उपविभागीय अधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार उपस्थित होते. कडेगाव तालुक्यातून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष दत्तूशेठ सूर्यवंशी, कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, माजी सभापती मंगलताई क्षीरसागर, मंदाताई करांडे, माजी उपसभापती रवींद्र कांबळे, आशिष घाडगे, लक्ष्मण कणसे, विजय करांडे, विजय देशमुख, नेरलीचे सरपंच राजाराम शिंदे, रायगावचे सरपंच अर्चना घाडगे, उपळेचे सरपंच बाबुराव माने, लक्ष्मण शिंदे तसेच पलूस तालुक्यातून सर्जेराव नलवडे, पैलवान मिलिंद पाटील, रामानंद पाटील, अकाराम पाटील, संपतराव पाटील, सुनील जाधव, विजय चोपडे, जवाहर पाटील, सुखदेव पाटील, अतुल पाटील, विश्वजित पाटील, प्रशांत बंडगर, प्रवीण सूर्यवंशी, अप्पासाहेब सूर्यवंशी हे उपस्थित होते.